अचानक मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली. तब्येत बिघडण्यामागची कारणं जर सांगितली तर खऱ्या अर्थानं दादा रात्रंदिवस समाजासाठी झटतायत. समाजाच्या हितासाठी झटणारं हे नेतृत्व आणि या नेतृत्वाची तब्येत बिघडलेली आहे. नांदेडमध्ये गाठीभेटीचा दौरा होता आणि गाठीभेटीच्या दौऱ्यांमध्ये दादांची तब्येत बिघडलेली पाहायला मिळते. बांधवांनो, जर बघितलं तर सकाळपासून तर दुपारी 3:30-4 वाजलेले आहेत, तरीसुद्धा जेवण अन्नाचा कण नव्हता, कारण लोकांच्या गाठीभेटी आणि लोकांचे अनेक लोंढा म्हणजे जर बघितलं तर प्रचंड गर्दी नांदेडमध्ये झाली होती आणि ती गर्दी पाहण्यासाठी म्हणजे त्या गर्दीला संबोधित करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी बैठकाला सुरुवात केली. कारण म्हणले आपण जेवण थोड्या वेळाने करू. तर तसं बघितलं तर प्रत्येक दिवशी हीच परिस्थिती आहे की जेवणाला उशीर होतो आहे. जवळपास जेवणाला नाही म्हटलं तरी बी 3-3:30 वाजतायत आणि दादांना अचानक चक्कर आली. चक्कर आल्यानंतर दादांची तब्येत खालावलेली आहे. आज एवढे दिवस झाले केलेले उपोषण आणि उपोषणाने दादांची तब्येत खालवत आहे. ही महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना चिंता वाटण्यासारखी ही घटना आज नांदेडमध्ये घडलेली आहे. या घटनेच्या माध्यमातून जर बघितलं तर दादांना चेकअप करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर पोहोचले होते आणि डॉक्टरांनी चेकअप करत असताना दादा डॉक्टरांशी संवाद साधतायत. काय घटना होत आहेत, काय घडामोडी या ठिकाणी होत आहेत, आपण ते पाहतो आहोत. संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं डॉक्टर चेकअप करतायत आणि चेकअप करत असतानाची ही दृश्य नांदेडमधून आपण पाहतो आहोत. आत्ता आपण सध्या लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत भेटत आहे. Uday News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचवा, इतर बांधवांपर्यंत ही घटना नक्कीच, कारण आपला संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा बांधव चिंतेमध्ये आहे. कारण आत्ता जर बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली पाहायला मिळते. डॉक्टरांशी संवाद साधला जातो. डॉक्टर काय बोलतायत आपण जाणून घेऊया. आत्ता थोड्याच वेळामध्ये डॉक्टरांशीही आपण संवाद साधणार आहोत आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आपल्याला ही दृश्य पाहायला मिळत आहेत. नांदेड येथील आहेत. नांदेडमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे गाठीभेटीच्या दौऱ्यासाठी पोहोचले होते. त्यांनी या दौऱ्याला सुरुवात केली होती ती अर्थात परभणी, लातूर, नांदेड आणि उद्या ते हिंगोलीमध्ये असणार आहेत. तब्येत बिघडलेली आहे, नेमकं काय होतं आहे, काय ठरतं आहे याच्या संदर्भातही आपण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह पाहायचा असेल किंवा त्यांच्या प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण Uday News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. आणि मुंबईत जाण्याचा जो लढा आहे, 27 जानेवारीला आपण मुंबईकडे अंतरवाली सराटीतून निघणार आहोत आणि प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह पाहायची असेल तर नक्की आपण आपल्या या Uday News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे की संघर्षयोद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे आणि या तब्येत खालावलेली असताना दादांना <clears throat> दादांच्या भेटीसाठी हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी एकवटलेले पाहायला मिळतात आणि एकीकडे जर बघितलं तर डॉक्टर चेकअपसुद्धा करतानाचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचे सर्वच सध्या जर बघितलं तर मराठा बांधव या ठिकाणी चिंतेत असलेले पाहायला मिळतात. आपण पाहतोय की हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी दादांच्या तब्येतीच्या विषयी चिंता व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत आणि अचानक आलेली ही चक्कर आणि अचानक तब्येत बिघडल्यामुळे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती डॉक्टर त्या ठिकाणी चेकअप करण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय आत्ताच फुटेज आणि त्या डॉक्टरांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की ग्लुकोजचं आपण पाणी द्यावं. ग्लुकोज या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना दिलं जातं आहे. ग्लुकोजचं पाणी या ठिकाणी करून त्यांना पाजण्यासाठी डॉक्टर या ठिकाणी सांगत आहेत. आत्ताचं अपडेट आपण घेतो आहोत नांदेडमधून आणि नांदेडकर या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधवही पाठीशी उभाच आहे, पण नांदेडमध्येही प्रचंड गर्दी आज गाठीभेटीच्या दौऱ्याला झालेली पाहायला मिळाली आणि गाठीभेटीच्या या दौऱ्यामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे. आपण आता उद्या हिंगोलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत, त्या अनुषंगानेही आपण बघूयात आता नेमकं काय उपचार केला जातोय, काय डॉक्टर सांगतायत, काय दादांच्या तब्येतीच्या विषयी संपूर्ण बांधवांच्या मनामध्ये चिंता व्यक्त केलेली पाहायला मिळते. आत्ताचं अपडेट आपण पाहतो आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा, संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह देत असतो.